आजच्या आपल्या सर्वांच्या वतीनं सोलापूर जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय या ते हा ग्रंथ महोत्सव दोन हजार चोवीस हा उत्सव घेण्यासाठी अतिशय आपल्या सर्व सोलापूर जिल्ह्यातील ग्रंथालयाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, कर्मचारी यांच्या एका कामामध्ये बळ येण्यासाठी, ऊर्जा येण्यासाठी या ग्रंथोत्सवाचं आयोजन गेल्या आठ दिवसापासून करतायत. त्यासाठी आपल्या या जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयाचे प्रमुख हुशे साहेब गेले आठ दिवस गेल्या सोमवारपासून इथं बसून आहेत, नियोजन करतायत. कालच्या दिंडीपासून ते आजच्या शेवटच्या या कार्यक्रमापर्यंत अतिशय निगराणीपणे त्यांची टीम कार्यरत आहे. आणि एकंदरीत आपल्या या सोलापूर जिल्ह्याचं जे महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्हा हा ग्रंथालय चळवळीमध्ये अग्रेसर आहे आणि तो अग्रेसर राहण्याच्या भूमिकेतून हे जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय, जिल्हा ग्रंथालय संघ आपल्यासाठी मेहनत करतंय, परिश्रम करतंय. आपली सुद्धा बंधूंनो, आपली सुद्धा एक आपला हक्क बनतो. आपण जसा अधिकार मागतो तसं हक्कानं सुद्धा आज आपण बघतोय तुमच्या मागच्या बाजूला जर मान वळून तुम्ही बघितलं तर माणसं किती गच्च भरलेली दिसतात तुम्हाला. आणि ह्या सगळ्याचं एक लक्षात घ्या की ह्या छोट्या मोठ्या गोष्टी जरी आपल्याला वाटत असल्या तरी ह्याचंच फलित आजपर्यंत आपण ग्रंथालय चळवळीमध्ये भोगत आलेलो आहे, सोसत आलेलो आहे. हे कार्यक्रम असे जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय असो या जिल्हा ग्रंथालय संघ असू द्या, हे घेत असताना आपली सुद्धा भूमिका अतिशय महत्त्वाची असली पाहिजे. आपण सुद्धा तेवढ्याच दमानं, तेवढ्याच जिद्दीनं, तेवढ्याच ताकदीनं, तेवढ्याच ऊर्जेनं, तेवढ्याच उत्साहानं या कार्यक्रमामध्ये सहभागी होणं फार गरजेचं आहे. आणि अतिशय सार्वजनिक ग्रंथालय चळवळीमध्ये सोलापूर जिल्ह्याचं नाव आपण महाराष्ट्रामध्ये अग्रेसिव्ह भूमिकेमध्ये जात असताना आपण निश्चितपणाने इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचं काम करू. आता वेळ झालेला आहे, त्यामुळे तुमचा मी काही जास्त जा वेळ घेणार नाही. जिथं थांबायचं असतं तिथंच थांबायचं असतं, त्यामुळे जास्त बोलत नाही. आणि संयोजकांनी ऐनवेळी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय आणि आपल्या सर्वांचं मी मनापासून खूप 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 आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय ग्रंथालय.